जिल्ह्यांना मिळालेलं नाहीये.
तो मुद्दामच दिलेला नाहीये. काय आपल्याला अडचण? काहीतरी बोलतो त्याला मला काय घेणं देणं? मी राज्याचा उपमुख्यमंत्री, माझ्या संदर्भात प्रश्न. मी आमच्या पक्षात किती गट असावे ते आमचं आम्ही बघू. इतरांनी फुकटचा सल्ला देण्याचं कारण नाही.
घड्याळ आम्हाला मिळेल आणि धनुष्यबाण देखील shivsena.
ठीक आहे, हे का तुम्हाला ना पत्रकारांशी मी याच्याकरता बोलत नाही. कोणतरी काहीतरी बोलतो त्याला मला काय घेणं देणं? मी राज्याचा उपमुख्यमंत्री, माझ्या संदर्भात प्रश्न विचारा. आज एवढ्या मोठ्या महाराष्ट्रात चांद्यापासून बांध्यापर्यंत कुणी उपट संभू काही पण प्रश्न विचारतील, त्याचे काही उत्तर द्यायला मी बांधील आहे इथं.
राहुरीमध्ये भाषणामध्ये आपण सांगितलं की ज्याप्रमाणे माणिकराव कोकाटे असतील किंवा अन्य मंत्री ज्या नाही, नाव नाही, नाव नाही घेतलं, मात्र कुठेतरी इशारा.
मी कुणाचं एकाचं तरी नाव घेतलं? किती खोटं बोलायला. हे एक मिनिट, हे असे धंदे बंद करा. आपल्याला एक चौथा स्तंभ म्हणून आम्ही बघतो. आमची आदराची भावना तुमच्याकडे बघायची, परंतु जे आमच्या तोंडातच नव्हतं ते तोंडात घालण्याचा का प्रयत्न करताय तुम्ही? भाषण पूर्णपणे तिथं टेप झालेलं आहे, सगळं भाषण वाचा. एकाही मंत्र्याचा उल्लेख मी तिथं केलेला नाही. मी जरूर देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा, रेल्वे मंत्री वैष्णवी साहेबांचा, केंद्रीय गृहमंत्री सहकार मंत्री अमितभाईंचा, हे वेगवेगळे जे काही योजना आहेत त्याच्या संदर्भातला उल्लेख केला. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, एकनाथराव शिंदे साहेबांचा उल्लेख केला. जे केलाय तो केलाय, त्याच्यावर मी इतरांचा कुणाचा उल्लेखच केला नाही.
डीपीसीचा निधी अद्याप जिल्ह्यांना मिळालेला नाहीये.
तो मुद्दामच दिलेला नाहीये. काय आपल्याला अडचण? आपल्याला काय अडचण? त्या संदर्भामध्ये तो कधी द्यायचा आहे ते राज्यामधले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ठरवतील. तोपर्यंत प्लॅन, एस्टिमेट आणि बाकीच्या गोष्टी करण्याच्या सूचना ह्या जिल्हाधिकाऱ्यांना, डीपीओला दिलेल्या आहेत. निधी हा ACS प्लॅनिंगच्याकडे जमा झालेला आहे, परंतु मागच्या काळामध्ये नाविन्यपूर्ण योजनेमध्ये दिलेला निधी ह्याच्यात काही गैरप्रकार झालेत असं पुढे आलेलं आहे. ते तपासायचं काम चाललेलं आहे. त्याच्यात जर गैरप्रकार होत असतील तर हा जनतेचा पैसा आहे, तो जनतेच्याच विकासाच्या करता योग्य पद्धतीनं खर्च झाला पाहिजे, अशा प्रकारची महायुतीचं सरकार म्हणून आमचं सर्वांचं मत आहे. आणि त्यामुळं कुठलीही काही अडचण नाही. निधी आज नियोजनकडे जमा आहे, तो कशा पद्धतीनं द्यायचा याबद्दल राज्याचे प्रमुख या नात्याने देवेंद्रजी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील.
पण पुणे आणि बीड जिल्ह्याला मात्र मिळालेला आहे.
काल गिरीश महाजन यांनी काल एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांनी.
किती खोटं बोलायला, म्हणजे मी उगीच आपला गप्प बसलो, काही पण आपली.